शिवसेना पक्षाच्या 58व्या वर्धापन दिनानिमित्त भाजी विक्रेत्या महिलांना युवा सेनेकडून साडी वाटप. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने अकलूज येथील भाजी मंडईमध्ये गोरगरीब होतकरू कष्टकरी भाजी विक्रेता महिलांना युवा सेनेच्या वतीने साडी वाटप करण्यात आले. शिवसेनेचं ब्रीद वाक्यच आहे, 80% समाजकारण आणि 20% राजकारण. या अनुषंगाने युवा सेना ही सामाजिक कामात सतत अग्रेसर असते. हे साडी वाटप करत असताना युवा सेना जिल्हा प्रमुख गणेश इंगळे, शिवसेना विधानसभा तालुका प्रमुख महादेव बंडगर, युवासेना उपतालुका प्रमुख दत्ताभाऊ साळुंखे, युवासेना अकलूज शहर प्रमुख शेखर खिलारे, दत्ता सुद्री, गणेश भिताडे, सचिन भोसले, पप्पू कुपाडे, शिवबा खिलारे, निखिल बारकुंड यांच्या वतीने साडी वाटप करण्यात आले. संपादक हुसेन मुलानी, Times 45 news, Akluj.